Palghar जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा धनिवरी गेटी पाडा येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कासा अंतर्गत पंचायत राज्य संस्थेमधील महिला लोकप्रतिनिधी प्रशिक्षण महिला मेळावा घेण्यात आला. यामध्ये धानिवरी, वाघाडी, रायपूर, गडचिंचले या ठिकाणी घेण्यात येणार आहे. परंतु पहिल्याच महिला मेळाव्यात धानिवरी या ठिकाणी महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यामध्ये डहाणू पंचायत समिती सदस्य स्वाती राऊत, जिल्हा परिषद सदस्य ललिता बालशी, माजी सभापती स्नेहलता सातवी, मोनाली सर्वगोड, गावचे सरपंच शैलेश कोरडा, बालविकास प्रकल्प अधिकारी इंदुमती सावंत, पर्यवेक्षिका सुरेखा भोये, यशोदा चौधरी, कल्पेश ठाकरे, शाळेचे मुख्याध्यापक विजय सावंत, माजी सरपंच नामदेव तांबडा, अंगणवाडी सुपरवायझर पूर्वा पाटील, सुरेखा मलावकर, सुधा मलावकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, palghar.
प्रमाणेच विधवांनाही हळदी कुंकवाचा अधिकार मिळावा आणि हा बदल समाजामध्ये घडणं खरंच खूप महत्वाचं आहे. त्यांना का नसावा अधिकार हळदी कुंकवाचा? आणि हे मॅडमनी पटवून दिलं. तसेच मुलींच्या शिक्षणाचं महत्व देखील त्यांनी पटवून दिलं. तसंच.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.